केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या मुलीचा विवाह सोहळा काल नागपुरात पार पडला. गडकरींची मुलगी केतकी अमेरिकेत फेसबुकसोबत काम करणाऱ्या आदित्य कासखेडीकर सोबत विवाहबद्ध झाली. यावेळी नवविवाहित दाम्पत्याला आशीर्वाद देण्यासाठी सरसंघचालक मोहन भागवत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उद्धव आणि राज ठाकरे यांनीही उपस्थिती लावली. यासोबतच केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग, भाजपा अध्यक्ष अमित शहा, नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू, पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर, योगगुरू रामदेव बाबा यांच्यासह अनेक पक्षातले बडे नेते उपस्थित होते. अहमदनगरमध्ये एकविरा चौकात शिवप्रहार संघटना आणि संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. हाणामारीत शिवप्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजीव भोर यांच्या डोक्याला मार लागला. या प्रकरणी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष गोरख दळवी यांनी आपल्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार संजीव भोर यांनी पोलिसात दिली. सकल मराठा समाज महाराष्ट्र नावाच्या व्हॉट्सअॅप ग्रुपवर आपल्यावर वैयक्तिक टीका करण्यात आली होती. याबद्दल जाब विचारल्यामुळे ही मारहाण झाल्याचं संजीव भोर यांनी म्हटलं. दरम्यान गोरख दळवी यांनी संजीव भोर यांच्यावर मारहाणीचे आरोप केलेत. याबाबत गोरख दळवींसह इतर 25 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काळा पैसा बाहेर काढण्यासाठी सरकार प्रयत्न करत असतानाच खुद्द रेल्वे विभागातच काळ्याचं पांढरं होत असल्याचं आता समोर येत आहे. रेल्वे बुकिंग, पार्सल ऑफिस अशा अनेक ठिकाणी कर्मचाऱ्यांकडून बेहिशेबी पद्धतीनं नोटा स्वीकारल्या जातात असं निरीक्षण रेल्वेच्या दक्षता समितीनं नोंदवलंय. याबाबतचं पत्र ABP माझाच्याही हाती लागलंय. हे पत्र मुंबई, भुसावळ, सोलापूर, नागपूर इथल्या वरिष्ठांना पाठवण्यात आलं. या पत्रात अनेक कर्मचाऱ्यांनी अनधिकृतपणे जुन्या नोटा बदलून दिल्याचाही उल्लेख आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नोटाबंदीच्या निर्णयाला समर्थन देण्यासाठी पुण्यामध्ये काल मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. खासदार संजय काकडे यांनी या मोर्चाचं आयोजन केलं होतं. डेक्कनच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून या मोर्चाला सुरुवात झाली. पुरुषांसह महिला आणि मुलींनी या मोर्चाला मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. दरम्यान या मोर्चाचा कुठल्याही शक्ती प्रदर्शनाशी संबंध नाही असं खासदार संजय काकडे यांनी म्हटलं.
एक सर्वसामान्य लोकांना आम्हाला हे संदेश द्यायचे की ह्या नोटबंदीमुळे भारतामध्ये 1977 साली 5% नोटबंदी झाली होती. त्याच्यानंतर आता नोटबंदी झालेली आहे आणि नोटबंदीमध्ये 9 लाख कोटी रुपये आतापर्यंत बँकांमध्ये भरले गेलेले आहेत. ते 9 लाख कोटी रुपये सगळे चलनामध्ये येणार आहेत आणि त्याचा दूरगामी उपयोग काय होणार आहे भारताला आणि भारतीय जनतेला ते आम्हाला समजून सांगायचे सर्वांना, म्हणून आम्ही ही रॅलीचं रूपांतर सभेमध्ये बोलवले.
नोटाबंदीचा परिणाम महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांवरही जाणवतोय. नोटाबंदीनंतर कोकणातील विविध समुद्र किनाऱ्यांवर येणाऱ्या पर्यटकांची संख्या रोडावली आहे. पर्यटन हंगाम सुरू होऊनही हव्या त्या प्रमाणात पर्यटक कोकणात दाखल होत नसल्याचं व्यावसायिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे व्यवसायात तब्बल 50% घट झाली आहे. समुद्र किनाऱ्यावरच्या हॉटेल्समध्ये बुकिंग होत नाहीये. त्यातही 2000च्या नोटेनं आणखीनच अडचणी वाढल्याचं व्यावसायिक सांगतायत. अनेक छोट्या व्यावसायिकांनी सुट्ट्यां पैशांअभावी ग्राहक त्यांना सोडावे लागल्याचं चित्र आहे.
अकोला भाजपमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. गृहराज्यमंत्री रणजित पाटील आणि अकोल्याचे भाजप आमदार रणधीर सावरकर यांच्यामध्ये सर्वांदेखत वाकयुद्ध रंगलं. क्रीडा संकुलातील सरकारी जिम आणि कॅन्टीनच्या उद्घाटनाचं आमंत्रण वेळेवर न मिळाल्याचा दावा आमदार रणधीर सावरकर यांनी केला. उद्घाटनासाठी रणजित पाटील आले असता सावरकरांनी त्यांना खडेबोल सुनवायला सुरुवात केली, तर रणजित पाटलांनी देखील सावरकरांना चोख उत्तर दिलं. विनयभंग प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेले साताऱ्यातील माणमधील आमदार जयकुमार गोरे यांना अटकपूर्व जामीन मिळाला. विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादीचे नेते शेखर गोरे यांनी आपल्या विरोधात षडयंत्र रचल्याचा आरोप आमदार जयकुमार गोरे यांनी केला आहे. या प्रकरणातील काही लोक खंडणी मागण्यासाठीही माझ्याकडे आले होते असा दावा आमदार गोरे यांनी पत्रकार परिषदेत केला. तसंच या प्रकरणात गोरेंनी काँग्रेसच्या काही नेत्यांवरही आरोप केले आहेत.